काय मागणी असणार आहे आणि हा प्रशासनाचा कारभार कसा वाटतो?
बदलापूर शहरामध्ये असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये गेले 20 वर्षामध्ये कोणतीही विकासाची कामं झालेली नाहीत आणि ही जी विकासाची कामं न करता केवळ पुतळ्यांचं राजकारण या ठिकाणी करण्याची भूमिका या ठिकाणी सत्ताधाऱ्यांची आहे. विद्यमान आमदारांनी असो या ठिकाणी 20 वर्षामध्ये कोणतीही महत्त्वपूर्ण जे प्रोजेक्ट आज करायला पाहिजे होते ते केले नाहीत आणि आता शेवटच्या टप्प्यात पुतळे या ठिकाणी उभारले जात आहेत आणि त्या पुतळ्यांमध्ये देखील या ठिकाणी भ्रष्टाचार केला जात आहे. अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी राजेंद्र अल्हाट शिल्पकार आहेत. आपण अगोदर पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांनी आंदोलन करतायत, कामगार आंदोलन करतायत आणि आता शिल्पकार देखील आंदोलन करतायत. तर अशा प्रकारे हे एक ब्रिटिश सरकारसारखं हे सरकार आहे, हे या ठिकाणी प्रत्येकावरती अन्याय आणि अत्याचार करताय. तर या पुतळ्याच्या कामामध्ये कुठल्याही तांत्रिक बाबीचा विचार न करता अनुभव नसलेल्या एका ठेकेदाराला पुतळ्याचं काम दिलेलं आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पुतळे बांधण्याकरता तांत्रिक ज्ञान असलेली कुठली कमिटी किंवा तशा प्रकारचा कोणीही अधिकारी या ठिकाणी नाही आणि या माध्यमातून निश्चितपणे या बदलापूर शहरामध्ये असे पुतळे बांधून त्या ठिकाणी मालवणला जसा तो पुतळा कोसळला छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्या पद्धतीने हा पुतळा देखील कोसळण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे जो भ्रष्टाचार झाला आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी 4.5 वर्ष या ठिकाणी प्रशासनाची राजवट आहे आणि या प्रशासकीय राजवटीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे आणि हा भ्रष्टाचाराची परिसीमा म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील या पुन्हा भ्रष्टाचाराचं प्रकरण या ठिकाणी पुढे येत आहे. या सगळ्याचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी जे सरकार आहे हे 3 पक्षाचं सरकार आहे. या ठिकाणी कोणतीही विकासाची कामं करायची नाही आणि पुतळ्यांचं राजकारण करायचं ही त्यांची भूमिका आहे आणि जनतेच्या तोंडाला पाणी भरण्याचा प्रयत्न आहे. आणि आम्ही या माध्यमातून या ठिकाणी हे अल्हाट साहेब या ठिकाणी शिल्पकार उपोषणाला बसलेत, त्यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे आणि या ठिकाणी प्रशासनाचा आम्ही निषेध करतो आणि सत्ताधाऱ्यांचा निषेध करतो.
तर या ठिकाणी जे काही प्रोसिजर आहे स्मारकासाठी ती पार पडत असताना प्रशासकीय राजवट आहे नगर परिषदेवर, असं असताना तरी सुद्धा काही स्थानिक नगरसेवक, शहराध्यक्ष, सत्ताधारी त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि शिल्पकारांचा हा सुद्धा आरोप आहे की त्यांच्यामध्ये काहीतरी कुजबूज अधिकाऱ्यांमध्ये सुरू होती. तर एकंदरीत हे सगळं कसं वाटतं आणि याचा पुढे म्हणजे आज तुम्ही पाठिंबा दिलाय पण या पुढे तुमचा पाठिंबा कसा असणार?
तर निश्चितपणे आम्ही अनेकदा अनेक विषयांच्या संदर्भात आंदोलन करत आहोत आणि अनेक जे काही कॉन्ट्रॅक्ट आहेत त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अशा प्रकारे काहीतरी दबाव टाकून किंवा ठेकेदारांची संगनमत करून अधिकारी पैसे कमवण्याकरता हे सर्व प्रकार चालू आहेत. परंतु हे भ्रष्टाचार चालू आहे त्याचा आम्ही आवाज उठवतो आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज जे आपलं प्रेरणास्थान आहे आणि अशा महापुरुषांच्या पुतळ्यामध्ये देखील या ठिकाणी भ्रष्टाचार व्हावा हे दुर्दैवी आहे. निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे अल्हाट साहेब आहेत, शिल्पकार आहेत, त्यांच्या पाठीशी राहतील आणि हा जो काही भ्रष्टाचाराचं प्रकरण झालेलं आहे याच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
काल त्यांनी नगर काल मी उपोषणाला बसल्यानंतर काल दिवसभरामध्ये कोणी आलं नाही आणि काल संध्याकाळी दोन त्यांचे कोणी माणसं त्यांनी पाठवली आणि त्यांनी येऊन मला एक पत्र दिलं की ज्याच्यामध्ये की मी जे बसलेलो आहे ते मी अनधिकृत आहे आणि मी ज्यावेळेस काय अनधिकृत म्हणजे मी 23 तारखेला त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांच्याकडून पोच घेतलेली, त्यांना मेल केलेला आहे आणि तेवढं असताना देखील त्यांनी मला पत्र दिलं की तुम्ही अनधिकृतरित्या बसलेले आहात आणि दुसरी गोष्ट जो टाकलेला जो मांडव आहे तो अनधिकृत आहे, तर आम्ही अतिक्रमण कारवाई करून तो काढून टाकू असं त्यांनी मला पत्र दिलेलं आहे.
काय असं म्हणजे कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं?
हे माझं जे मी एक न्यायासाठी जे लढतोय तर हे जे माझं मी लोकशाही पद्धतीने संविधानिक पद्धतीने जे मी आंदोलन करतोय ते हे चिरडण्याचं हे षडयंत्र आहे.